VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी घेतले श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन. राज्याचे वनसांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी मंदिर समितीच्या वतीने मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, शकुंतला नडगिरे यांच्या हस्ते शाल व श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार प्रशांत परिचारक, उपवन संरक्षण धैर्यशील पाटील, तहसीलदार सचिन लंगोटे, नायब तहसीलदार मनोज श्रोत्री यांच्यासह मान्यवर पदाधिकारी व मंदिर समितीचे कर्मचारी उपस्थित होते. VIS 24 ताससाठी पंढरपूर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.